नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकवे बुद्रुक येथे निवडणूक प्रमुख भाजपा मावळ विधानसभा माजी अध्यक्ष भाजपा मावळ तालुका रवींद्रआप्पा अण्णासाहेब भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय वस्तू, कंपासपेटी, वही, पेन आणि खाऊ वाटप करण्यात आले. हरिभक्त पारायण गोपीचंद महाराज कचरे यांनी चिमुकल्या विद्यार्थ्यांना समजेल उमजेल अशा भाषेत प्रेरणादायी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष अस्वले यांनी केले आणि जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री अतुल गायकवाड सर यांनी आभार मानले. या प्रसंगी माननीय श्री रोहिदास अस्वले, सरचिटणीस भाजपा मावळ, माननीय श्री शांताराम अस्वले, माजी चेअरमन, माननीय श्री राजाराम अस्वले, ज्येष्ठ नेते भाजपा, हरिभक्त पारायण गोपीचंद महाराज कचरे, माननीय श्री दत्ता अस्वले, अध्यक्ष भाजपा टाकवे, माननीय श्री काळूराम अस्वले, माजी अध्यक्ष भाजपा टाकवे, माननीय श्री काशीनाथ जांभूळकर, माजी अध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती, माननीय सौ नीलमताई गायकवाड, सदस्य शालेय व्यवस्थापन समिती, माननीय श्री शिवशरण सिंह ठाकूर, युवा नेते अविनाश घोसगे, विठ्ठल तुर्डे, ओमकार कोत्रे, प्रतीक घोडेकर, विनोद काटकर यांच्यासह भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra Live वनसाठी सचिन शिंदे, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.